नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण दादरच्या वनमाळी हॉलमध्ये गणपती बाप्पाचे आगमन होत आहे आता आणि त्यासाठी बघा गणपती बाप्पाला मखर आहेत. त्या मखराची प्राईस सकट तुम्हाला वेगवेगळे मखर मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. स्किप केला तर तुम्हाला ते कळणार नाही सगळे मखर वगैरे. तर न स्किप करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. बघा, हा स्वामी आहे, त्यांचा मखरात आहे. बघा, मखर स्वामींचा मखर आहे. मागे स्वामी बसतील आणि पुढे गणपती बाप्पा बसतील. तर हा 5 फीट 5 बाय 5 फीटचा आहे आणि ह्याचा 6500 ह्याची किंमत आहे बघा, 6500 रुपीज. मग हे गणपती बाप्पांसाठी आहे बघा छान. ह्याला 6000 रुपये त्याची किंमत आहे. सरस्वती बसली आहे, तर सरस्वती मातांचा जो मखर आहे तो 6000 रुपयाला आहे. छोटे पण आहेत, म्हणजे छोटे मखर सुद्धा आहेत बघा. 3000, 2000, 6500 रुपीज. त्याच्यानंतर बघा, हे असे वेगवेगळे मखर आहेत. आज आपण फक्त मखरांचा व्हिडिओ करतोय. तर ज्याला कोणाला हे मखर घ्यायचं आहे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, गणपती बाप्पाचं डेकोरेशन करण्यासाठी, त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघा. आणि बघा हे किती छान छान मखर आहेत, तुम्ही बघा, छोटे मोठे. बरीच जण म्हणत होते की तुम्ही तसा व्हिडिओ बनवा, मखराचा व्हिडिओ बनवा. तर हे मखराचा व्हिडिओ हा मी बनवत आहे. हा 15,000 रुपयाचा मखर आहे बघा. हा 15,000 रुपीज. किती सुंदर आहे बघा. ह्याची किंमत आहे 15,000 रुपये. आता आपण आतमध्ये जाऊया. हा बघा किती सुरेख मखर आहे. ह्याची किंमत काय लिहिलेली नाही आहे. ह्याची काय किंमत आहे? 8,000 रुपये किंमत आहे बघा. हा पण एक 8,000 रुपयाचा मखर आहे. हा 10,000 रुपये आहे किंमत याची. 10,000 rupees. This is also 10,000 rupees.
ज्याला कोणाला मखर घ्यायचे आहेत त्याने दादरच्या वनमाळी हॉलमध्ये नक्की भेट द्यायची आहे. इथेच तुम्हाला पुष्कळ व्हरायटी बघायला मिळतील आणि आपल्याला आवडतो तो मखर घ्यायचा आहे आपल्या किमतीला, आपल्याला जो वाटतो तो. पूर्ण व्हिडिओ दोन पार्ट करते ह्याचे, कारण एकच व्हिडिओ बनवला तर खूप मोठा होतो. हा 7,000 रुपयाचा आहे. हा 7,000 रुपीजचा आहे बघा. हा 7,000 रुपयाचा आहे आणि हा पण 7,000 रुपयाला आहे. हा बघा लंबोदर, हा 7,000 रुपीजचा आहे. 8,000 रुपये, सॉरी, हा 7,000 रुपयाचा आहे, सॉरी, हा 7,000 रुपयाचा आहे. बघा हा किती सुंदर व्हिडिओ, मस्त मखर आहे बघा. ह्याची किंमत लिहिलेली नाही आहे. कितीला आहे हा? हा 9,500चा आहे. हा 9,500 रुपीजचा आहे. बघा, ज्याला कोणाला हे आवडत असेल त्यांनी दादरच्या वनमाळी हॉलमध्ये नक्की भेट द्यायची आहे. हे सगळे आहेत, सॉरी, हे जे पण आहेत, जेवढे पण मखर आहेत ते 9,000 रुपीजचे आहेत बघा. आणि हा खाली आहे तो 5,000 रुपीजचा आहे. स्वस्त महाग ज्याच्या ज्याच्या बजेटमध्ये जसं बसतंय तसं तुम्हाला ते घ्यायचं आहे. व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून मी दोन पार्टमध्ये करीन, मग 10 मिनिटाचा हा करते. त्याच्यानंतर हे वरती पण आहेत बघा. एवढी व्हरायटी दाखवण्यासाठी हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नीट बघा आणि नक्की या इथे भेट द्या. हे बघा किती सुंदर मखर आहे बघा. हा कितीला आहे दादा? 5,500 रुपयाचा मखर आहे, पण किती सुंदर आहे बघा. पुणेवाले जेवढे बघतायत, पुण्या मुंबईच्या माहितीच आहेत लोकांना, पण पुण्यावरून ज्यांना कोणाला मखर घ्यायची इच्छा असेल त्यांनी इथे दादरच्या वनमाळी हॉलमध्ये नक्की भेट द्यायची आहे. दादर स्टेशनवरून वॉकिंग डिस्टन्स आहे, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर हे सगळं आहे. बघा कलर पण बघा किती सुंदर आहेत ना. वाव, महालक्ष्मी आहे ना का ही? महालक्ष्मी आहे क्या?
हाँ, महालक्ष्मी 3.5।
महालक्ष्मी आईचा पण मखर किती सुंदर आहे बघा.
लाइट नहीं तो सब साथ में।
किती बघाल तुम्ही तेवढे कमीच आहेत बघा. छोटे मोठे जसे तुम्हाला पाहिजेत तसे आहेत बघा. एक 7 मिनिटाचा व्हिडिओ केल्यावर दुसरा पार्ट करते. हा पण एक व्हिडिओ बघा, फार छान मखर आहे. ओ वाव, बघा.
वो दिया मंगा रही क्या मैं मला?
ज्याला पण मखर घ्यायचे आहेत गणपती बाप्पासाठी त्यांनी ह्या दादरच्या वनमाळी हॉलमध्ये नक्की भेट द्यायची आहे. स्वस्त आणि मस्त. 2000पासून सुरुवात होते ते 15-20 जसा घ्याल तसा आहे. तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much.